हॅलो, नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आपण दोडक्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यात आणि अतिशय चविष्ट अशी बनणारी ही भाजी आहे. तर इथे मी दोन दोडके घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतले. नंतर त्याचे जे काही वरचं जे शिरा असतात तर ते आपल्याला व्यवस्थित असं ग्लासाच्या किंवा चाकूच्या किंवा आपण बटाट्याचं जे सालकटर असतं त्याच्या साहाय्याने आपण ते काढून घेऊ शकतो सहजरित्या असं. आणि स्वच्छ पाण्यात धुवून बुडवून ठेवायच्या आहेत या वा फोडी. जसं की आपण वांग्याच्या फोडी करतो भरल्या वांग्यासाठी, सेम त्याच पद्धतीने आपल्याला दोडक्याच्या फोडी करायच्या आहेत. दोन दोन इंचाच्या अंतरावर हे दोडक्याच्या फोडी आपल्याला कट करून घ्यायच्यात. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तीळ भाजायचेत, पांढरे तीळ आहेत हे. आणि तीळ चांगले तडतडायला लागले की आपले तीळ भाजलेत असं समजायचं आणि एका ताटात काढून घ्यायचं. त्यानंतर जवळजवळ एक अर्धा कप मी शेंगदाणे घेतले. तर हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे खरपूस भाजायचे आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्यावर असे डागडाग पडलेत आणि अजून भाजायला बाकी आहे, त्यामुळे मी खोबरं घालते. दोन चमचे खिसलेलं खोबरं घातलं आहे. तर खोबरं पटकन भाजतं आणि त्याबरोबर शेंगदाणेसुद्धा आपले अजून खरपूस होतात, म्हणून हे दोन्ही मिक्स करून मी भाजून घेते अशा पद्धतीने. आता जे काही भाजलेले तीळ होते ते सुद्धा मी परत एक अर्धा मिनटं त्यातच मिक्स केले, फक्त जास्त आपल्याला भाजायचे नाही. आणि त्यातच लसणाच्या पाकळ्या घातल्यात, त्यासुद्धा आपल्याला थोड्याशा गरम करून घ्यायच्यात आणि मिक्सरला काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घालायची आणि जे काही सुक्कं वाटण आहे ते बनवायचं अशा पद्धतीने. आता आपल्याला हे एका ताटात काढून घ्यायचं आणि त्याच्यात जे काही आपले सुके मसाले असतात तर ते घालायचे. तर इथं मी कश्मीरी लाल मिरची पावडर घालते छोटे दोन चमचे. त्यानंतर हळद पावडर घालते एक छोटा चमचा. त्यानंतर जो घरचा काळा मसाला आहे तर तो मसाला घालते मी. त्यानंतर धना पावडर घालते अंदाजे छोटा अर्धा चमचा. आणि हा मसाला मिक्स करायचा आहे मीठ घालून. तर इथं मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि पाण्याच्या साहाय्याने आपल्याला ते थोडं थोडं पाणी शिंपडून सरसरीत असं सारण तयार करायचं आहे. सरबरीत म्हणतो आपण तसं. आणि म्हणजे सेम वांग्यासाठी जे आपण जसं बनवतो सेम तसंच. इथे मी टोमॅटोचा वापर केलेला नाही, तुम्ही टोमॅटो आवडत असल्यास घालू शकता. आणि सेम वांग्याप्रमाणेच आपल्याला ही दोडके भरून घ्यायचे आहेत, दोडक्याच्या फोडी.
आणि साईडला मी तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तेल गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि जिऱ्याची फोडणी करायची. जिरं चांगलं फुललं, तडतडलं, चांगलं लालसर झालं, खमंग वास जिऱ्याचा यायला लागला की मगच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आणि कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत झाला की लगेचच आपल्याला थोडासा कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तर इथं मी साधारणतः अर्धा कांदा वापरलेला आहे, म्हणजे छोटा एक कांदा. आता त्याच्यातच आपल्याला दोडक्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं, एक दोन चमचे, आणि झाकण ठेवायचं. त्यानंतर झाकणावर आपल्याला एक ते दोन कप पाणी घालायचं आहे आणि पाणी गरम झाल्याच्यानंतर दोडक्याच्या भाजीमध्ये ॲड करायचं. बघू शकता दोडका थोडासा वाफवून घेतला आहे, अजून शिजायला बाकी आहे, फक्त एक वाफ काढली आहे. आता उरलेलं जे सारण आहे तर आपल्याला ते घालायचं आहे, जेणेकरून भाजीला दाटसरपणासुद्धा येईल आणि पाहिजे तितकी तुम्ही दाटसर किंवा पातळ बनवू शकता. आणि आता आपल्याला झाकण ठेवून परत एकदा ही भाजी वाफवून घ्यायची. पाणी जवळजवळ अजून दोन कप त्याच्यात ॲड करायचं आहे. आता हे गरम झालेलं पाणीसुद्धा मी या भाजीत घालून घेते. बघू शकता दोडका आता बऱ्यापैकी आपला शिजत आलेला आहे. जर तुम्हाला चपातीसोबत खायचा असेल तर तुम्ही पाणी कमी वापरा आणि भाकरीसोबत खायचा असेल तर तुम्ही थोडीशी पातळ भाजी किंवा या साईजची या पद्धतीची केली तरीही चालेल. तर इथं मी मीठसुद्धा घालून घेतलं आहे भाजीत आणि दोडका आता आपल्याला शिजलेला आहे. मीठ घातल्याच्या नंतर एक दोन मिनटं आपल्याला फक्त उकळायचं, म्हणजे भाजीला भाजी शिजू द्यायची. त्यानंतर तुम्ही फायनल लुक भाजीचा बघू शकता, अतिशय मस्त अशी झालेली. एकदा नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.